नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी साधना तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. शाकंभरी नवरात्रीची सुरुवात झालेली आहे आणि आज या नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. बघा, आपल्याकडं शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र या दोन नवरात्री मोठ्या प्रमाणात साजऱ्या केल्या जातात, परंतु गुप्त नवरात्र आणि शाकंभरी नवरात्र या दोन्ही नवरात्री आपल्याकडं जास्त प्रमाणात साजरा केला जात नाही. आणि मग त्यामुळेच या शाकंभरी नवरात्रीमध्ये आपल्याला देवी मातेच्या कोणकोणत्या सेवा करायच्या किंवा कोणते उपाय आपल्याला या नवरात्रीच्या कालावधीमध्ये करायचे आहे याबद्दल फारशी काही माहिती आपल्याला नसते. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शाकंभरी नवरात्रीच्या कालावधीमध्ये किंवा शाकंभरी नवरात्र सुरू असताना आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या किंवा आपल्या कुलस्वामिनीच्या कोणकोणत्या सेवा करायच्या आहे, तसेच आपल्या घरामध्ये आपल्याला कोणते उपाय करायचे आहे याबद्दल माहिती सांगणार आहे. त्यामुळे माहिती स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, अठ्ठावीस डिसेंबर ते तीन जानेवारी हा कालावधी शाकंभरी नवरात्रीचा असणार आहे आणि आज या शाकंभरी नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. माता शाकंभरीलाच अन्नपूर्णा माता असंही म्हटलं जातं. पुराणांमध्ये सांगितलं जातं की जेव्हा पृथ्वीवर भयंकर दुष्काळ पडला होता आणि त्यावेळेस या पृथ्वी तलावावरील जे जीव होते, मनुष्य जाती होती, ती अन्नावाचून तडफडू लागली होती. तेव्हा देवादिकांनी किंवा पृथ्वीवरील मनुष्य जातीने देवी मातेला प्रार्थना केली आणि मग त्यांची प्रार्थना ऐकून देवी माता प्रगट झाली, त्यांच्यावर प्रसन्न झाली. परंतु मानवजातीचे एवढे हाल बघून देवी मातेच्या डोळ्यांमध्ये अश्रू आले आणि त्यामुळेच या पृथ्वी तलावावरील नद्या नाल्यांना पुन्हा पाणी वाहू लागले. त्याचबरोबर या देवीच्या अंगावर अनेक नेत्र होते, म्हणजेच डोळे होते, म्हणून या देवीला शताक्षी असं देखील म्हटलं जाऊ लागलं. आणि देवीने स्वतः आपल्या अंगातूनच भाजी, फळे, अन्नधान्य निर्माण केलं आणि या पृथ्वीवरील जे जीवजंतू आहे, मनुष्य जाती आहे, त्यांची भूक शमवली आणि म्हणूनच या देवीला शाकंभरी माता असं म्हणतात. आता शाक म्हणजे भाजी आणि म्हणूनच या देवीने आपल्या अंगातून भाज्या, फळे आणि अन्नधान्याची उत्पत्ती केली, म्हणून देवीला शाकंभरी असं नाव दिलं गेलं. शाकंभरी माता ही देवी दुर्गेच्याच अवतारांपैकी एक माता आहे आणि म्हणूनच या शाकंभरी नवरात्रीमध्ये आपल्याला शाकंभरी मातेची पूजा किंवा उपासना करायची असते आणि शाकंभरी मातेलाच आपण अन्नपूर्णा माता देखील म्हणत असतो. आणि आपल्या सर्वांच्याच देवघरामध्ये माता अन्नपूर्णेची मूर्ती असते आणि ती मूर्ती आपण तांदळामध्ये ठेवली जाते. आता बघा, बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला असतो की अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळात का ठेवली जाते, तर या पौराणिक कथेमुळेच जी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे ती आपण तांदळामध्ये म्हणजेच धान्यामध्ये ठेवत असतो की जेणेकरून आपल्या घरामध्ये धान्याची कधीही कमतरता भासत नाही, आपल्या घरामध्ये धान्याची बरकत ही नेहमीच होत असते. आता या शाकंभरी नवरात्रीमध्ये कोणकोणत्या सेवा करायच्या, तर सर्वात पहिली सेवा म्हणजे आपल्याला आपल्या देवघरात जी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे त्या अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला सेवा करायची आहे. आता आपल्याला या अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीचा दररोज अभिषेक करायचा आहे. तुम्ही मग आपल्याकडं शाकंभरी नवरात्र साजरी केली जात नसेल किंवा घट बसवला जात नसेल, कोणताही कुळधर्म किंवा कुळाचार केला जात नसेल तरी काही हरकत नाही, परंतु आपल्याला या शाकंभरी नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्या अन्नपूर्णा मातेच्या सेवा आणि उपासना या करायच्या आहे. मग अन्नपूर्णा मातेचा दररोज अभिषेक करायचा आहे. आपण पाण्याने किंवा दुधाने अभिषेक करू शकतो. त्याचबरोबर आपण अन्नपूर्णा मातेला या नऊ दिवसांमध्ये विविध भाज्यांचा, फळांचा किंवा अन्नधान्याचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. तुम्ही पहिल्या दिवशी भाजीचा नैवेद्य दाखवायचा आहे. मग ज्या काही भाज्या आहे त्या भाज्यांचा नैवेद्य दररोज अन्नपूर्णा मातेला दाखवायचा आहे. ताजी भाजी घ्यायची आहे, मेथीची भाजी, पालक भाजी किंवा तुम्ही कोबी, फ्लावर, बटाटे कोणतीही भाजी घेऊ शकतात, भेंडी, आणि त्या भाजीचा नैवेद्य अन्नपूर्णा मातेला दाखवायचा आहे. आणि थोडा वेळ ती भाजी अन्नपूर्णा मातेसमोरच देवघरात ठेवायची आहे आणि थोड्या वेळाने ती भाजी आपण स्वतः शिजवून आपल्या घरातील सर्व सदस्यांनी प्रसाद म्हणून खायची आहे, ग्रहण करायची आहे. किंवा ती भाजी तुम्ही एखाद्या गरीब व्यक्तीला देखील दान क-, करू शकतात. बघा, शाकंभरी नवरात्रीमध्ये भाज्यांच्या, फळांच्या किंवा अन्नधान्याच्या दानाला अतिशय महत्त्वाचं स्थान दिलं जातं आणि म्हणूनच आपण भाजीचं दानही दररोज करू शकतो. जरी आपल्याकडं शाकंभरी नवरात्र साजरी केली जात नसेल, कुलधर्म कुलाचार केला जात नसेल तरी देखील या शाकंभरी नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपल्याला केव्हाही आपल्या कुलदेवीची ओटीही भरायची आहे. जर आपली कुलदेवीची ओटी भरली तर बघा आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होतं. तसेच आपला आपलं जे कुळ आहे त्या कुळाचं रक्षण करण्याची जबाबदारी ही कुलदेवीची आणि कुलदैवताची असते आणि त्यामुळेच आपल्या कुला कुलदेवीचा आपल्याला यथासांग मान सन्मान या नवरात्रीमध्ये करायचा आहे. आणि म्हणूनच आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरू शकतो किंवा अन्नपूर्णा मातेची देखील ओटी भरू शकतो. किंवा जर तुमच्या घराजवळ एखादं मंदिर असेल, तुमचं जे काही ग्रामदैवत असेल, एखादी देवीचं मंदिर असेल, तेथे जाऊनही तुम्ही ओटी भरू शकता देवी आईची. आणि ओटी भरण्यामध्ये इतकं काही तुम्हाला जास्त वस्तू घ्यायची गरज नाही. ब्लाऊज पीस घ्यायचा आहे, एक ब्लाऊज पीस घ्यायचा आहे, गहू घ्यायचे आहे. ओटी भरताना नेहमी अंकुर येणारं धान्य वापरायचं आहे, जे अंकुरित होतं ते धान्य वापरायचं आहे, म्हणजेच मोड येणारं, म्हणजे गव्हाला मोड येतात म्हणून गहू हे ओटीमध्ये भरताना वापरायचे आहे. मग तुम्ही जे आपले सौभाग्य अलंकार आहे ते वा-, ठेवू शकतात किंवा हिरव्या बांगड्या ठेवायच्या आहे, गजरा किंवा वेणी ठेवायची आहे आणि अकरा एकवीस एक्कावन्न रुपये तुमच्या यथाशक्ती तुम्ही पैसे ठेवून देवी मातेची ओटी भरायची आहे आणि त्यामध्ये नारळ किंवा एखादा फळ तुम्हाला ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपल्या कुलदेवीची किंवा अन्नपूर्णा मातेची किंवा कोणत्याही देवीची ओटी आपल्याला या शाकंभरी नवरात्रीमध्ये भरायची आहे. आता पुढची आणि महत्त्वाची सेवा म्हणजे बघा, शाकंभरी नवरात्रीमध्ये आपल्याला जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्या दिवशी एक दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. बघा, शाकंभरी नवरात्रीलाही शारदीय नवरात्र किंवा चैत्र नवरात्रीप्रमाणेच महत्त्व दिलं जातं. ज्या लोकांची कुलदेवी ही शाकंभरी माता आहे त्या घरांमध्ये घट बसवला जातो किंवा नऊ दिवस कुलधर्म कुलाचार केला जातो आणि म्हणूनच या नऊ दिवसांमध्ये आपण शाकंभरी मातेची किंवा अन्नपूर्णा मातेची सेवा करायची असते. आणि म्हणूनच आपल्याला कमीत कमी एक दुर्गा सप्तशतीचा पाठ हा या शाकंभरी नवरात्रीमध्ये करायचा आहे. किंवा तुम्ही दररोज या दुर्गा सप्तशती ग्रंथातील दोन दोन अध्याय वाचून सात दिवसात एक पाठही करू शकतात, काही हरकत नाही. परंतु दुर्गा सप्तशतीचा एक पाठ हा शाकंभरी नवरात्रीमध्ये झालाच पाहिजे. या कारणाने एक प्रकारे आपण आपल्या कुलदेवीची देखील सेवा करत असतो, म्हणून दुर्गा सप्तशतीचा पाठ आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर आपण दररोज सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करू शकतो. महालक्ष्मी अष्टकम, श्री सुक्तमचं पठण देखील आपण या शाकंभरी नवरात्रीमध्ये दररोज करू शकतो. त्याचबरोबर आपल्याला दररोज ओम श्री अन्नपूर्णाय देवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दिवसभरात तुम्हाला जितका वेळ शक्य होईल तितका वेळ ओम श्री अन्नपूर्णाय देवे नमः, ओम श्री अन्नपूर्णाय देवे नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. किंवा ओम ह्रीं क्लीं भगवती शाकंभरी देवे नमः, ओम ह्रीं श्रीं क्लीं भगवती शाकंभरी देवे नमः या मंत्राचा देखील मंत्र जाप तुम्ही करू शकतात. किंवा जर तुम्हा तुम्ही यूट्यूबला हा मंत्र लावू देऊ शकतात आणि ऐकायचा आहे, श्रवण करायचा आहे. बघा, शाकंभरी नवरात्रीमध्ये अन्नधान्याच्या दानाला अतिशय महत्त्व दिलेलं आहे, म्हणून आपण या नवरात्रीमध्ये भाज्यांचा, फळांचा किंवा अन्नधान्याचं दान हे करायचं आहे. एखाद्या गरीब व्यक्तीला आपण भाज्यांचं दान करू शकतात किंवा फळं, अन्नधान्य दान करू शकतात. आणि जमलं तर तुम्ही शाकंभरी नवरात्रीमध्ये शेवटच्या दिवशी थोडंसं अन्नदान करायचं आहे. मग तुम्ही भाजी, फळे किंवा एखाद्या गरजूवंत व्यक्तीला जेवण देऊ शकतात. अशा प्रकारे आपल्याला दानधर्म देखील या शाकंभरी नवरात्रीमध्ये करायचा आहे. बघा, असं केल्याने माता अन्नपूर्णा आपल्यावर प्रसन्न होत असते आणि आपल्या घरामध्ये धनधान्याची बरकत हे नेहमीच राहत असते. ज्या घरांमध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो त्या घरामध्ये धान्याची, अन्नाची कमतरता कधीच भासत नाही. आणि त्यामुळे या शाकंभरी नवरात्रीमध्ये आपल्याला माता अन्नपूर्णेच्या सेवा करायच्या आहे, उपासना करायच्या आहे की जेणेकरून आपल्या घरामध्ये माता अन्नपूर्णेचा चिरकाल वास राहणार आहे, आपल्यावर सदैव माता अन्नपूर्णा प्रसन्न राहणार आहे. तर अशा प्रकारे या शाकंभरी नवरात्रीमध्ये आपल्याला जितक्या शक्य होतील तितक्या सेवा या करायच्या आहे. माता अन्नपूर्णेचा कृपा आशीर्वाद मिळवून घेण्यासाठी आपल्याला या शाकंभरी नवरात्रीमध्ये हे काही उपाय आहे किंवा सेवा आहे त्या करायच्या आहे. तर आजची ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि कमेंटमध्ये ओम श्री अन्नपूर्णाय देवे नमः हा मंत्र लिहा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.